और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन महालक्ष्मी सेल्स में अंबरनाथ मध्य शिवसेना महिला आघाड़ी ऐसी उपजिला संघटक मीना सुरेश वालेकर आयोजित बंगागौर का कार्यक्रम मंगलवार महिला गर्दी पार पड़ा ग्लोब ग्लोबहॉलमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमात शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीने या पूर्वी अंबरनाथ पूर्वेत मोठ्या गर्दीत मंगळागौर कार्यक्रम पार पडला होता यानंतर आता अंबरनाथ पश्चिमेत उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर आणि शिवसैनिक पवन सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून भव्य मंगळागौर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीचे खेळ नृत्य सादर केली मीना वाळेकर यांच्या सून प्रणाली वाळेकर यांनी क्षण हृदयस्पर्शी नृत्य सादर केलं जे पाहून प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि आमदार डॉ बालाजी किणीकर यांनी कौतुक केलं या कार्यक्रमाला शिवसेनेच्या प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे उपनेत्या विजया पोटे कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे डॉ शिल्पा बालाजी किणीकर अंबरनाथ विधानसभा संघटक सुवर्णा साळुंके शहर संघटक मालती पवार रेखा करंजुले अनिता लोटे ज्योत्स्ना भोईर सुरेश वाळेकर शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी पवन वाळेकर आकाश वाळेकर माजी नगरसेवक लेनिन मुक्कू कुणाल भोईर स्वप्नील बागुल संदीप लकडे प्रकाश वाळुंज यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते या महिलांनी या कार्यक्रमाला तुफान गर्दी केली होती मनोश्री आर्ट्सचे मनोज फलके यांनी सूत्रसंचालन करत महिलांसाठी विविध खेळ घेत या कार्यक्रमात विशेष रंगत आणली आज महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या अंबरनाथ नगरीचे लाडके आमदार मान्य बालाजी किणीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या रणरागिणी विशेष करून आमच्या मीनाताई वाळेकर असतील आणि इतर सगळ्यांनी अतिशय सुंदर हा मंगळागौरीचा सोहळा आयोजित केला सगळ्या महिला भगिनी सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या रोजच्या संसारातलं जे काही प्रॉब्लेम्स असतील अडचणी असतील त्या विसरून आज हसताहेत खेळतायत प्रत्येकीसाठी ताईंनी बक्षीस ठेवलेलं आहे त्यामुळे सुंदर पद्धतीनं कार्यक्रम होतो आहे आणि मला आज म मला वाटतं की ही नांदी आहे येणाऱ्या महापालिकेमध्ये याच लाडक्या बहिणी शिवसेनेचा भगवा अंबरनाथ नगर परिषदेवरती फडकवणार आहेत परवाच गोकुळाष्टमी झाली लाडक्या बहिणींनी सुद्धा फोडली तर महापालिकेची शिवसेनाच फोडणार हांडी आणि विरोधक आता घासत बसतील भांडी अशा पद्धतीचं चित्र आजच्या कार्यक्रमातून निर्माण झालं म्हटलं तर वावगं ठरणार नाही प्रत्येक पक्ष असू द्या घर असू द्या काही अशा पद्धतीच्या प्रवृत्ती असतात त्या अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये मी या ठिकाणी बोलले आणि मी महाभारताचं उदाहरण दिलं आणि सांगितलं की पाचातला एक जणसुद्धा गेला नाही आणि शंभरातला एक जणसुद्धा वाचला नाही कारण त्या पाच पांडवांच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण उभे होते त्याचप्रमाणे माने बालाजी केडीकर साहेबांच्या पाठीशी एकनाथजी शिंदेसाहेब खंबीरपणाने उभे आहेत या सगळ्या लाडक्या बहिणी खंबीरपणाने उभी आहेत त्यामुळं तुम्ही किती बी लावा शक्ती किती बी लढवा युक्ती तुम्ही करा रे किती बी हल्ला मजबूत शिवसेनेचा बाले किल्ला असं चित्र अंबरनाथमध्ये आहे आमच्या उपजिल्हा संघटक निनाताई वाळेकर पवन वाळेकर व आकाश वाळेकर यांच्या अथक प्रयत्नाने आज या ठिकाणी मोठा उत्साहामध्ये मंगळागौर कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी आमच्या प्रवक्त्या वाघमारेता या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आल्या या विभागातील सर्व महिलांनी ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी चांगला सहभाग घेऊन मोठ्या उत्साहाने हा प्रोग्राम साजरा केला जातो ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर क्लिक करा